प्रश्न 1. प्रेक्षकांनो, अर्जुनला अखेर प्रियाच खरी बबली असल्याचं कसं समजलं? उत्तर. अर्जुनने आधी फॅमिली फोटो, मग गुलाबबाईची साक्ष आणि शेवटी DNA taste हे सगळं जोडून पाहिलं. सुरुवातीला त्यालाही गोंधळ होत होता, कारण मैनावती सांगत होती की सायलीच बबली आहे. पण जेव्हा प्रियाच्या केसांचे सॅम्पल गुपचूप मिळवले आणि मैनावतीचे सॅम्पल त्यात मॅच झाले, तेव्हा अर्जुनला कळलं की त्याच्यासमोर इतका मोठा फसवणुकीचा डोंगर उभा आहे. पुढच्या भागामध्ये या शोधाच्या मागे कोण मोठा खेळाडू आहे, नागराज की महिपत, हे जोरदार उघड होणार आहे आणि त्या उघडकीमुळे सायलीचं आयुष्य हादरेल. प्रश्न 2. गुलाबबाईने महिपत आणि नागराजबद्दल सांगितलेलं इतकं धक्कादायक का होतं? उत्तर. गुलाबबाईने अर्जुनसमोर कबूल केलं की महिपत आणि नागराज दोघांनी बबलीची चौकशी करत तिच्याकडे आले होते. महिपतसारखा राजकारणी आणि नागराजसारखा सावलीतला माणूस एकत्र काही शोधत आहेत, याचा अर्थ काहीतरी फार मोठा काळा व्यवहार सुरू आहे. पुढे याच दोघांनी बबलीच्या जन्माशी, तिच्या गायब होण्याशी आणि तिच्या जागी दुसऱ्याला बसवण्याशी संबंध आहे असं समोर येईल. आता कथा इथेच पेट घेणार आहे, कारण अर्जुन यांच्यावर थेट हल्ला करण्याच्या तयारीत आहे. प्रश्न 3. सचिनने अस्मिता आणि साक्षी दोघींना वेगवेगळं खोटं का सांगितलं? उत्तर. सचिनचं आयुष्य दोन वेगळ्या जगात तुटून पडलं होतं. एकीकडे अस्मिता, सुभेदारांचं जग आणि दुसरीकडे महिपत, साक्षीचं. तो दोघांनाही सुखी ठेवण्याचा खोटा प्रयत्न करत होता, पण तोच प्रयत्न त्याच्यासाठी विनाशाचं कारण ठरत आहे. भविष्यात सचिनने सांगितलेली प्रत्येक गोष्ट तपासली जाणार आणि त्याचे भूतकाळातील पाप एक एक करून उघड होणार. कदाचित पुढे अस्मिता आणि साक्षी दोघींच्या डोळ्यासमोर सचिनबद्दल असलेली उरलीसुरली माया देखील पूर्ण नष्ट होईल. प्रश्न 4. महिपतने सचिनला किडनॅप करून इतक्या रागात चौकशी का केली? उत्तर. महिपतचा राग फक्त माणूस म्हणून नव्हे तर बाप म्हणून बाहेर आला. त्याच्या डोक्यात असं फिट बसलं होतं की सचिनने साक्षीच्या भावना खेळवल्या. पण खरी गोष्ट अशी आहे की महिपतलाही माहीत आहे, त्याचं स्वतःचं काहीतरी मोठं रहस्य आहे जे कधीही उघड होऊ शकतं. म्हणूनच महिपत आता जास्त हिंसक, जास्त घाईघाईत आहे. पुढच्या भागात महिपतची खरी भीती, त्याचे नागराजशी जुन्या काळातील धागे आणि बबलीच्या केसावरील त्याचा गुन्हा जवळजवळ समोर यायला लागणार आहे. प्रश्न 5. अस्मिताने कॅफेमध्ये सचिनला साक्षीसोबत पाहिलं, यामुळे पुढे काय वादळ येणार? उत्तर. अस्मिता आधीच कमकुवत स्थितीत आहे, पण कॅफेमधली ती घटना तिच्यासाठी शेवटचा धक्का होता. तिचं मन, तिचं लग्न, तिचं भविष्य सगळं विखुरलंच आहे. अस्मिता आता शांत बसणार नाही. ती स्वतःच्या हाताने सचिनला उघड करणार आणि त्या उघडकीतून सुभेदारांचं घरही हादरेल. भविष्यात अस्मिताचं चरित्र सर्वात मजबूत बनणार आहे आणि ती एकटीच महिपत, नागराज, सचिन या तिन्हींच्या खेळांना उलथून टाकणार अशी शक्यता आहे. प्रश्न 6. सायलीच्या नावावर आलेला फेक DNA report कसा उलटला? उत्तर. सायली आणि मैनावतीचा रिपोर्ट DNA match दाखवत होता, ज्यामुळे सर्वांनी सायलीच बबली आहे असं गृहीत धरलं.
पण नंतर अर्जुनला कळलं की प्रियाने चुकीचे सॅम्पल दिले होते. म्हणजे संपूर्ण रिपोर्ट बनावटपणे पॉझिटिव्ह दाखवण्यात आला होता. भविष्यात याच रिपोर्टचा फोरेन्सिक तपास सुरू होईल आणि यात कोणी सॅम्पल बदलले, कोणी रिपोर्टमध्ये हात घातला, हे समोर येणार. त्या उघडकीमुळे प्रियाची भूमिका थरारक पद्धतीने बदलणार आहे. ती दोषी आहे की कोणीतरी तिलाच वापरलं? प्रश्न मोठा आहे. प्रश्न 7. नागराज आणि महिपत एकत्र का येत आहेत? त्यांचं गुप्त मिशन नक्की काय? उत्तर. दोघांचे चेहरे वेगवेगळे असले तरी काम एकच वाटतं, बबलीचं भूतकाळ दडपणं. त्यांच्याकडे बबलीच्या जन्माशी, तिच्या गायब होण्याशी आणि तिच्या घराण्यातील संपत्तीशी संबंधित मोठी माहिती आहे. या दोघांनी एकत्र येणं म्हणजे अजून मोठा गुन्हा लपवण्याचा प्रयत्न. भविष्यात अर्जुन या दोघांच्या गाठीत इतकं काही उकरून काढेल की संपूर्ण गाव हादरेल. ही जोडी अखेर तुटणारच, पण कोण आधी दुसऱ्याला धोका देणार, हे पुढील एपिसोडचं सर्वात मोठं सस्पेन्स असेल. प्रश्न 8.
प्रियाने सायलीची ओळख चोरून स्वतःला
बबली बनवण्यामागचं कारण काय? उत्तर. प्रिया दिसायला शांत, पण मनाने खूपच चतुर आहे. तिने का ओळख चोरली, हे अजूनही पूर्ण स्पष्ट नाही. पण तिचा हेतू दोन पैकी एक असू शकतो: मोठी संपत्ती किंवा अजून मोठा बदला. प्रियाच्या हातात अत्यंत महत्वाची माहिती आहे, जी ती योग्य क्षणी बॉम्बसारखी फोडेल. तिच्या पाठीमागे नागराज की महिपत की दोघांनी, हा मोठा प्रश्न आहे. भविष्यात प्रियाचं खरं रूप, तिचा भूतकाळ आणि तिचं कोणावरती सूड आहे, हे सर्वात मोठा ट्विस्ट ठरेल. प्रश्न 9. अर्जुन आणि सायलीच्या नात्यात पुढे काय मोठं वादळ येणार? उत्तर. सायलीचा जन्म रहस्य, प्रियाची ओळख, महिपत, नागराजाची सांठगाठ आणि फेक DNA, हे सगळं अर्जुन सायलीच्या नात्याला हलवत आहे. पण आता अर्जुन सायलीसाठी अगदी आक्रमकपणे उभा राहिला आहे. एकीकडे अर्जुनचा विश्वास आणि दुसरीकडे नवनवीन उघड होणारे धक्के, यामुळे त्यांच्या नात्यात तीव्र भावनिक पाणीयुद्ध होणार आहे. कदाचित काही वेळासाठी दोघे दुरावतीलही, पण नंतर दोघे मिळून सत्य उकरून काढणारे सर्वात मोठे योद्धे ठरणार आहेत. प्रश्न 10. या कथेत पुढचा सर्वात मोठा ट्विस्ट कोणता असू शकतो? उत्तर. कथा आता तीन बाजूंनी फुटण्याच्या तयारीत आहे. 1. प्रिया खरी बबली. 2. महिपत आणि नागराजचा काळा व्यवहार. 3. सचिनचा डबल जीवन संपून त्याचं सत्य सगळ्यांसमोर येणं. सगळ्यात मोठा ट्विस्ट असा असू शकतो की प्रियाच्या जन्माशी जोडलेली एक अजून मोठी व्यक्ती समोर येईल, कदाचित अशी व्यक्ती जी संपूर्ण कथेचा खरा मास्टरमाइंड असेल. त्या व्यक्तीमुळे महिपत नागराजलाही मोठं संकट येईल. आणि इथेच कथा इतकी भडकणार की प्रेक्षक म्हणतील, हे तर आम्ही विचारही केलं नव्हतं.